नमस्कार मित्रांनो, jayesh sheth patil sonarpada यांचा चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या 5050 याची देसाई मैदानात 26 तारखेला बिंजोडची शर्यत जमली आहे. मित्रांनो, खूप आनंद वाटतोय, कारण सोन्याने पूर्ण वर्ष दुखापतीत काढला आहे, तरी पण आता फक्त 70% फिट आहे मोठा सोन्या. तरीही आपला मोठा सोन्या बिंजोडच्या शर्यतीसाठी तयार झाला आहे. मित्रांनो, चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्याची शर्यत कोणासोबत जमली आणि मोठा सोन्याचा पैरा कोण असेल? तर मित्रांनो, मोठा सोन्याचा पैरा आहे सर्जा. तर सर्जा कुठला? सर्जा आहे सहदेव पटेल कोपरखैरणे यांचा सर्जा व सोनारपाड्याचा सोन्या ही जोडी मित्रांनो बिंजोडला दिसणार आहे. आणि मोठा सोन्या आणि सर्जाच्या विरुद्ध गाडी कोणती असेल? तर मित्रांनो, मोठा सोन्या आणि सर्जाच्या विरुद्ध गाडी आहे मिजाबाई बुबेरे गोरेगाव यांचा मोन्याभाई व राजेश वाकडे यांचा नखऱ्या ही विरुद्ध जोडी असणार आहे. म्हणजे 26 तारखेला देसाई मैदानात मोठा सोन्या सर्जा विरुद्ध मोन्याबाई नखऱ्या ही जोडी असणार आहे. म्हणजेच मित्रांनो, मोठा सोन्या सर्जा विरुद्ध मोन्याबाई नखऱ्या अशी बिंजोडची शर्यत जमली आहे. खूप उत्सुकता असणार आहे 26 जानेवारी ह्या मैदानात. मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका मुंबईचा सोनारपाड्याचा चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या बऱ्याच अवधीनंतर बिंजोड शर्यतीत दिसणार आहे. जरी मोठा सोन्या पूर्णपणे फिट नसला तरी तोच दरारा घेऊन, तीच दहशत घेऊन येईल असा हा सोनारपाड्याचा चतुर्थ हिंदकेसरी मोठा सोन्या. ही मोठा सोन्याची बिंजोरची शर्यत पाहून मित्रांनो आपल्याला एक आठवण झाली. कोणती आठवण? तर मित्रांनो, हे गुरु शिष्य होते. म्हणजेच कोण? तर आपला सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका रुत्सम व सप्त हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, बकासूर आणि मोठा सोन्या ही महाराष्ट्राची लाडकी एवन जोडी, म्हणजेच गुरु शिष्याची जोडी. जेव्हा मैदानात मोठा सोन्या दिसणार आहे बिंजोडला, तेव्हा बकासूरची नक्कीच आठवण येणार. धन्यवाद मित्रांनो.